नमस्कार मित्रांनो, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना वेगवेगळ्या भरती प्रक्रियेमध्ये फॉर्म भरण्याची आतुरतेने वाट पाहत असतो किंवा वेगवेगळ्या पदासाठी भरती प्रक्रिया निघावी अशाच प्रकारची या ठिकाणी वाट पाहत असतो आणि अशाच एका नवीन जाहिरातीला घेऊन आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर आलेलो आहे. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत लिंक शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त कंटेंट असेल, अपडेटेड व्हिडिओ असतील, अपडेटेड माहिती असेल, हे सगळंच्या सगळं आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येत आहे. मोफत लेक्चर हे सगळे तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहेत. बघा, आज आपण ज्या जाहिरातीला घेऊन तुमच्या समोर आलेलो आहोत ती जाहिरात म्हणजे लक्षात ठेवायचं की पंजाबराव देशमुख, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या विद्यापीठामध्ये एक मोठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, राबवली जात आहे. मग त्या भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये इत्यंभूत माहिती आजच्या या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये जागा किती आहेत, पदं कोणती आहेत, अभ्यासक्रम हा नेमका काय आहे, याबाबतची पूर्ण वयोमर्यादा या ठिकाणी काय आहे, पूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिली जाईल. चला मग या ठिकाणी या सेशनच्या माध्यमातून आपण ही माहिती पाहूया. बघा, इथं या ठिकाणी इथं जर बघितलं तर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ची, म्हणजेच इथं जर बघितलं तर रिसेंटची ही जाहिरात आहे आणि फॉर्म भरण्याची प्रक्रिया कधी सुरू होईल त्याचबरोबर या ठिकाणी हे सगळी माहिती इथं तुम्हाला पाहायला मिळते. बघा, पंजाबराव देशमुख देशमुख कृषी विद्यापीठ कृषीनगर अकोला महाराष्ट्र यांच्या माध्यमातून जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, इथं काय सांगितलंय की संदर्भाधीन शासन निर्णयाद्वारे महाराष्ट्र राज्याच्या कृषी विद्यापीठातील गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदापैकी पन्नास टक्के रिक्त पदे केवळ त्या कृषी विद्यापीठाचे बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यास एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आली आहे. आणि उपरोक्त शासन निर्णयानुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला करिता ज्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रत्यक्षात जमिनी संपादित केलेल्या आहेत अशा प्रकल्प बाधित कुटुंबामधून प्रकल्पग्रस्तांचा सरळ सेवेचा अनुषंग भरून काढण्याकरिता विशेष भरती मोहिमेअंतर्गत पात्र उमेदवारांकडून या म्हणजे या ठिकाणी जी काही वेबसाईट आहे या विद्यापीठाची, या संकेतस्थळावरील लिंक ऑनलाईन पद्धतीने दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज मागविण्यात येत आहेत. आता ही जी काही भरती प्रक्रिया आहे ती कोणाच्या माध्यमातून आणि कोणासाठी आहे, तर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्यासाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. प्रकल्प बाधित कुटुंबामधून प्रकल्पग्रस्तांचा सरळ सेवेचा अनुशेष भरून काढण्यासाठी, लक्षात घ्या, जे या विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रकल्पग्रस्त कॅन्डिडेट आहेत किंवा प्रकल्पग्रस्त कुटुंब आहेत त्या कुटुंबातील विद्यार्थ्यांना या सरळ सेवा भरती प्रक्रियेमधून अर्ज करता येणार आहे. आणि अशा प्रकारची भरती प्रक्रिया या ठिकाणी वेगवेगळ्या पदासाठी राबवली जात आहे. त्यामध्ये जर बघितलं तर पदाचे नाव प्रयोगशाळा परिचर या ठिकाणी एकोणचाळीस पद या ठिकाणी दिलेली आहेत आणि एस सिक्स्टीन एस सिक्स याचा काय रे तर इथं पे स्केल आहे. त्याच्यानंतर दुसरा जर बघितला तर तो या ठिकाणी पद कोणता आहे तर लक्षात ठेवायचं परिचर, परिचराचं पद आहे ऐंशी पद या ठिकाणी या म्हणजे ऐंशी जागा या पदाच्या भरल्या जाणार आहेत. आणि एस वन याचा काय रे तर पे स्केल असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ग्रुप डी गट ड च्या ही जाहिरात असलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. त्याच्यानंतर जर बघितलं चौकीदाराचे पन्नास पद आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी जर पाहायला मिळालं तर ग्रंथालय परिचर, ग्रंथालय परिचर या पदासाठी जर बघितलं तर एकूण पाच पद आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय पुढे वॉलमन ची दोन पदं या ठिकाणी भरली जात आहेत. त्याच्यानंतर बघा इथं तुम्हाला पाहायला मिळेल की माळी माळी या पदासाठी आठ पद आहेत. ठीक आहे, विद्यापीठाच्या अंतर्गत भरली जाणार असल्या कारणानं ही सगळी पदं या ठिकाणी भरली जात आहेत. आणि मत्स्य सहाय्यक एक पद हे तुम्हाला पाहायला मिळतं आहे, एक पद हे ओपन साठीच आहे डायरेक्टली. ठीक आहे, अशा प्रकारे या ठिकाणी हे जागांचं वितरण आहे. आणि प्रत्येक पदासाठी मजूर, मजूर किती पद आहेत रे तीनशे चौवेचाळीस पद या ठिकाणी मजूर एस थ्री ही याची पे स्केल असलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. ठीक आहे, चला अशा पद्धतीनं या भरती प्रक्रियेमध्ये ही या ठिकाणी पदं भरली जाणार आहेत. आता इथं जर बघितलं शैक्षणिक अर्हता आणि परीक्षा पद्धती कशी असेल, ठीक आहे, त्यामध्ये जर बघितलं तर प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा परिचर बघा या पदासाठी जेव्हा आपण बघतोय तेव्हा यामध्ये लक्षात घ्या इथं माध्यमिक शाळांत परीक्षा उत्तीर्ण असलं पाहिजे, म्हणजे शैक्षणिक अर्हता काय आहे. ठीक आहे, परीक्षा पद्धती आहे मराठी पन्नास, इंग्रजी पन्नास, सामान्य ज्ञान पन्नास आणि बौद्धिक चाचणी पन्नास असे या ठिकाणी किती दोनशे गुणांसाठीची या ठिकाणी काय असणार आहे रे तर ही परीक्षा असणार आहे. याच्यामध्ये शंभर प्रश्न असणार आहेत, शंभर प्रश्न आणि दोनशे गुण म्हणजे एक प्रश्न दोन गुणांसाठी असणार आहे. अशा प्रकारची ही परीक्षा इथं आयोजित केली जाते. त्याच्यानंतर जो दुसरं बघितलं परिचर, ही प्रयोगशाळा परिचर ऍज it is माध्यमिक शाळांत उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि ऍज it is परीक्षा पद्धती सुद्धा असणार आहे. ठीक आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. बौद्धिक चाचणी म्हणजे काय रे तर इथं सरळ त्याचा अर्थ बुद्धिमत्ता आपण घेऊ शकतो, पण याच्यामध्ये बऱ्याच वेळा बुद्धिमत्ता चाचणी दिलं जातं आणि सोबतीनं बऱ्याच वेळा या ठिकाणी मॅथचे दोन तीन का होईना पण प्रश्न विचारले जातात, गणिताचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा चौकीदार, चौकीदारला सातवी उत्तीर्ण असलं पाहिजे आणि साठ गुणांची व्यावसायिक चाचणी ही या ठिकाणी काय इथं पास असलं पाहिजे. अशा प्रकारची इथं काय केलेली रे अट घालण्यात आलेली आहे. ठीक आहे, आणि चाळीस गुणांची शारीरिक चाचणी आहे चौकीदारासाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा ग्रंथालय परिचय, ग्रंथालय परिचर या पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण आणि शासन मान्यता प्राप्त संस्थेकडून ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र किमान तीन महिने मदतीचा अभ्यासक्रम पूर्ण करणं आवश्यक. म्हणजे ग्रंथालय व्यवस्थापनाचा जो काही अभ्यासक्रम आहे तीन महिन्यांचा, मिनिमम तीन महिन्याचा या ठिकाणी पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. या नंतरच या पदासाठी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आणि इथं सुद्धा पन्नास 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 म्हणजे मराठी, इंग्रजी, जीके आणि इथं रिझनिंग हे या ठिकाणी चार विषय आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर आहे माळी. माळीसाठी सुद्धा कृषी विद्यापीठ मान्यता प्राप्त संस्थेचा एक वर्ष कालावधीचा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्राचा या ठिकाणी काय असलं पाहिजे, कोर्स झालेला पाहिजे, तुमच्याकडे ते प्रमाणपत्र पाहिजे. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी आणि चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी. त्याच्यानंतर मजूर चौथी पास असला पाहिजे आणि संबंधित क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल. ठीक आहे, साठ गुणांची व्यावसायिक चाचणी आणि चाळीस गुणांची तर काय असणार आहे रे, तर शारीरिक चाचणी. पुन्हा एकदा वॉलमन, वॉलमन या पदासाठी दोन पद आहेत, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण किंवा समकक्ष दुसरं कोणतं असेल तरी चालणार आहे. पन्नास मराठी, पन्नास इंग्रजी, सामान्य ज्ञान पन्नास आणि बौद्धिक चाचणी पन्नास. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी या परीक्षेचं आयोजन केलं जाणार आहे अशा प्रकारची या ठिकाणी. आणि मत्स्य सहाय्यकला काय रे, तर चौथी उत्तीर्ण असला पाहिजे. राज्य मत्स्य विभागाचे फ्रेश वॉटर फिश कल्चर प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर या पदासाठी तुम्हाला अप्लाय करता येईल. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी आणि चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी अशा प्रकारे या ठिकाणी काय केलं जाणार आहे रे, ही पदं भरली जाणार आहेत. ही झाली अभ्यासक्रम आणि शैक्षणिक अर्हता तुमच्याकडे काय असल्या पाहिजेत. त्याच्यानंतर बघा वय, वय तर ऑब्व्हियसली किती असतं, ओपन साठी अडतीस आहे आणि इतर कॅटेगरीसाठी त्रेचाळीस, पाच वर्षाची या ठिकाणी काय केली जाते रे, तर इथं मुदत म्हणजे इथं एक्स्ट्रा दिले जात असतात. आणि दिव्यांगांसाठी पंच पंचेचाळीस अशा प्रकारे या ठिकाणी काय केलं रे, इथं वय मर्यादा घालून दिलेली. ओपन साठी लक्षात ठेवायचं किती, त्रेचाळीस, इतर कॅटेगरीसाठी पण सॉरी ओपन साठी अडतीस, इतर कॅटेगरीसाठी त्रेचाळीस आणि दिव्यांगांसाठी पंचावन्न असं असणार आहे. पदवीधर किंवा पदवीधर पदविकाधारक अंशकालीन उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी पंचावन्न. ठीक आहे, चला आता बघा याच्यामध्ये जर बघितलं तर फॉर्म भरण्याचा दिनांक काय आहे, तर लक्षात ठेवा फॉर्म कधी सुरू होणार आहे तर दहा मार्च दोन हजार पंचवीस पासून फॉर्म सुरू होणार आहेत. ठीक आहे, आणि अंतिम दिनांक काय असणार आहे रे, तर दहा एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजे दहा मार्च पासून एक महिन्याचा कालावधी तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी घालून देण्यात आलेला आहे. आता ही जर पीडीएफ तुम्हाला पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथून टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथून तुम्हाला ही पीडीएफ पूर्णपणे उपलब्ध दिलेली आहे. ठीक आहे, चला ही या ठिकाणी काय रे पूर्णपणे भरती प्रक्रिया आहे. जे म्हणजे पात्र आहेत त्यांनी निश्चितपणे काय करू शकता, फॉर्म भरू शकता. चालेल, चला या ठिकाणी आजच्या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला इत्यंभूत माहिती मिळालेली आहे. आणि मग त्याच संदर्भाने आपल्याकडे या ठिकाणी ऑल इन वन बॅच आहे, नऊशे नव्याण्णव रुपये फीज. तुम्ही याच्यामध्ये मराठी, ठीक आहे. त्याच्यानंतर जर बघितलं इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता, गणित बुद्धिमत्ता आणि जी के हे पूर्णपणे जे विषय आहेत हे याच्यामध्ये कम्प्लिटली घेतले जातील, ऑल इन वन. बघ मग ते या ठिकाणी इतर परीक्षांसाठी तुम्हाला निश्चितपणे फायदेशीर ठरू शकेल. एक वर्ष व्हॅलिडिटीची या ठिकाणी काय असणार आहे, ही बॅच असणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही जॉईन करून घेऊ शकता फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. चालेल, चला एवढी या ठिकाणी माहिती देतो आणि थांबतो. Thank you, thank you so much. याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर हा नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन अकरा, या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. Thank you, thank you so much, thank you so much.